Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल. नमस्कार. तरुण तरुणींसाठी किंवा विवाहितांसाठी खूप महत्त्वाची गोष्ट, आपण जर एखाद्या व्यक्तीबरोबर, बरं पुरुषाने एखाद्या महिलेबरोबर रिलेशन्स मेंटेन केले, दोघांमध्ये काही शारीरिक संबंध आले किंवा ते अनैतिक संबंध असतील, प्रेम संबंधातून झालेले विवाह असतील किंवा तिने दुसरी बाई टिप ठेवली, तिच्यापासून जर तिला जर मुलबाळ झालं तर त्या मुलांना, अनैतिक जे मुलं आहेत, अनावरस मुलं, त्या मुलांना या पतीच्या प्रॉपर्टीमधील मिळकतीमध्ये सर्व प्रकारचे हक्क व अधिकार प्राप्त झाले. इतकंच नाही तर त्या महिलेला देखील सगळे अधिकार मिळणार आहे. लक्षात ठेवा, जर महिलांवर कोणी अत्याचार करत असेल, त्यांनी जर अशा प्रकारची कंप्लेंट्स केली तर त्यांना झालेली जी अनारोस संतती असते त्यांना सगळे हक्क अधिकार मिळणार आहे. उच्च न्यायालयाने खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला. नमस्कार. अलीकडे महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाही. त्यातल्या त्या तरुण मुलींवर, विवाहितांवर होणारं रेपचे प्रमाण काही कमी होत नाही. आणि अनेक महिला ज्या आहेत विवाहित किंवा अविवाहित, या आपल्या संमतीने रिलेशन्स मेंटेन करतात आणि काही भांडं फुटलं का रेप झाला असं म्हणतात. पण उच्च न्यायालयाने बाबत खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. गोव्यामध्ये एक राहणारी तरुणी होती, तिचं आपल्या कम्प्युटर्समधल्या सह व्यक्तीबरोबर प्रेमसंबंध जुळले होते. अनेक वर्ष दोघं प्रेमसंबंधातून बरोबर राहत होते. पण त्यांनी ज्या वेळेला विवाह करायला नकार दिला तर तिने त्याच्या विरुद्ध बलात्कारची केस दाखल केली. हे प्रकरण उच्च न्यायालयापर्यंत गेलं. उच्च न्यायालयाने निर्णय दिला, जर संमतीने अशा प्रकारे रिलेशन जर मेंटेन केले असतील तर तो रेप होणार नाही, बलात्कार होणार नाही. न्यायाधीश अरुण कुमार यांनी सिंग यांनी हा निर्णय दिलेला आहे. संभाजीनगर उच्च न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. आणि यामध्ये उदगीर येथे राहणारी एक महिला आहे, तर त्या महिलेला अनैतिक संबंधातून हा मुलगा झालेला होता. आणि तो मुलगा कोणाचा, मुलगा पडी वडिलांनी किंवा त्या पुरुषांनी किंवा महिलेने कोणी त्याचा अधिकार स्वीकारायचा असा प्रश्न होता. कनिष्ठ न्यायालयाने उदगीरच्या या मुलाचा ताबा, नवीन जन्मलेल्या मुलाचा ताबा पुरुषाकडे दिला होता. त्याविरुद्ध ती महिला हायकोर्टात गेली. उच्च न्यायालयात जाण्याऐवजी औरंगाबादच्या हायकोर्टात गेली आणि औरंगाबादच्या हायकोर्टाने सुद्धा तो निर्णय कायम ठेवलेला आहे. आणि अनैतिक संबंधातून झालेल्या मुलाचा जो कब्जा आहे, त्याचा सगळा खर्च करायचा अधिकार आहे तुझ्या वडिलांना दिलेला आहे. धन्यवाद. महाराष्ट्राने एका बाबतीत सगळ्या राज्याला धक्का दिलाय, सगळ्या देशांना धक्का दिलेला आहे. महाराष्ट्र झालेली आहे. आणखीन एका गोष्टीत महाराष्ट्राने धक्का दिलेला आहे, ती म्हणजे भारतामध्ये, म्हणजे आपल्या संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राने घटस्फोटाच्या प्रमाणामध्ये नंबर वन मिळवलेला आहे. आणि नंबर वन म्हणजे किती? संपूर्ण भारतामध्ये होणारे जे घटस्फोट आहे लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये फक्त एक टक्का आहे. पण महाराष्ट्रातल्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये अठरा पॉईंट सात टक्के घटस्फोटाचं प्रमाण आहे. अलीकडे महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात कौटुंबिक न्यायालय सुरू झालेली आहे. आणि हा महानगरातला हा जो प्रमाण आहे, महानगर ज्या मेट्रोपॉलिटन सिटी आपल्याकडे पुणे, नागपूर, मुंबई, नाशिक अशा सिटीमध्ये हे प्रमाण तीस टक्क्यापर्यंत गेलेलं आहे.
धक्कादायक गोष्ट ही महाराष्ट्राच्या बाबतीत झालेली आहे. आता आपण सिरियस घ्यायला हवं. धन्यवाद.